राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. काचेवर फास्टॅग नसल्यास दुप्पट टोल, NHAIच्या मार्गदर्शक सूचना, प्रवासातील विलंब टळणार. गडचिरोलीमध्ये चकमकीत ठार झालेल्या नक्षलवाद्यांमध्ये 7 पुरुष तर 5 महिला. मृतांवर 2 राज्यांमध्ये 2 कोटीहून अधिक बक्षीस. 7 ते 13 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रात शांतता रॅली, जरांगे पाटील यांची घोषणा, पुन्हा उपोषण. अमूलच्या बाटलीबंद ताकामध्ये किडे, कंपनीने मागितली जाहीर माफी, ग्राहक सावध, पैशांचा परतावा देखील मिळणार. एक्सप्रेसचे 10 डबे घसरले, 2 ठार. उत्तर प्रदेशमध्ये रेल्वे अपघातात 25 गंभीर. AC कोचच्या काचा फोडून बाहेर काढले प्रवासी. 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही, अर्थसंकल्पात होऊ शकते मोठी घोषणा. वर्षभरात 14,000वर बालविवाह रोखले, विवाहासाठी मुलींचे अपहरण झालेली आकडेवारी चिंताजनक. ठाकरे गटाला हव्यात 110 जागा, आघाडीचा मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्याचा आग्रह, मुंबईत 36 पैकी 25 जागांवर लढण्याचा इरादा. मुलींना मोफत उच्च शिक्षण कागदावरच, आदेशात स्पष्टता नसल्याने संस्था, विद्यार्थ्यांसह पालकांची कोंडी. पूजा खेडकरची आई लॉजमध्ये इंदुताई नावाने राहत होती, केली अटक. पुणे ग्रामीण पोलिसांची रायगडमध्ये कारवाई, वर्षभरानंतर गुन्हा दाखल. विधानसभेला 100 जागा लढवण्याचे शिंदे सेनेचे लक्ष्य, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालील बैठकीत भूमिका. 10 लोकल CSMT ऐवजी दादरवरून सुटणार, गर्दीच्या नियोजनासाठी निर्णय. 24 दादर लोकलही आता परेलवरून. MBAच्या द्वितीय वर्षाला आता थेट प्रवेश मिळणार, इंजिनिअरिंग BBAचे पदवीधारक पात्र, नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील तरतूद. पिंक रिक्षा नामी, महिलांना मिळणार सुरक्षिततेची हमी, 5 वर्ष मुदतीसाठी 70% कर्ज उपलब्ध. MPSC मार्फत आता शिपाई पदेही भरली जाणार, GR जारी, 2026 पासून अंमलबजावणी. भाजप कोर कमिटीच्या बैठकीत झाडाझडती अन आरोपांचे घमासान, विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा, आजही मॅरेथॉन बैठक. शिंदे सेनेला 15 जागा देण्याची गरज नव्हती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.